Our hearts beat to the city streets. We began to feel the fire.
Hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्यानिमित्त नेसली आहे साडी आणि आजचं मी संध्याकाळचं routine तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सकाळून व्हिडिओ बनवायला जमलं नाही, त्याच्यामुळे मग आता म्हटलं चला संध्याकाळून आपण व्हिडिओ बनवावा. तर संध्याकाळचे सहा वाजले होते आणि मी इथे माझ्या कामांना सुरुवात केली आहे. सगळ्यात पहिले तर घराची आवरावर करत आहे, म्हणजे जे काही मुलांनी खेळणे वे वगैरे फेकले होते, अस्तव्यस्त केले होते ते सगळे आवरून घेत आहे. सोबत मला अद्विक मदत करत आहे. आज शिवांशला जरा बरं नाही आहे, त्याला थोडासा ताप येत होता, तर औषधं वगैरे देणं चालू होतं. तर तो आज ना शांत बसलेला होता, जास्त मस्त्या त्याच्या नव्हत्या आणि अद्विकच्या तेवढ्या मस्त्या सुरू होत्या, डबल मस्त्या अद्विकनी केल्या. असो तरी ते संध्याकाळचा झाडू मारून घेते. आणि आज ना मी जी साडी नेसली ते एकदम लाईट वेट आहे, म्हणजे एकदम हलकी आहे. असं वाटत पण नव्हतं की तिचं वजन काही असेल. आपण एखादी हेवी साडी नेसलो नेसली ना तर मग थोडंसं अवघडल्यासारखं वाटतं, असं वाटतं की कामं करत आहोत तर ती साडी खराब होणार असं वाटतं. म्हणून हे डेली वेअरच्या ज्या साड्या असतात ना, एकदम लाईट वेट, एकदम हलक्या, त्यातलीच एक साडी होती माझ्याकडे आणि मग तीच आज मी नेसली. म्हटलं चला आज ही नेसावी आणि पहिल्यांदाच मी ही साडी नेसलेली आहे. आणि आज ना पूर्ण जे काम आहे संध्याकाळचे ते साडी नेसूनच करायचे आहे. आज स्वतःला चॅलेंज दिलं होतं.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the
तर मग कपडे सुकले होते, गॅलरीमध्ये टाकले होते सुकायला, तर ते सुकले होते, त्याच्या घड्या करायच्या बाकी होत्या. तर इथे शिवांश मदत करते, अद्विक मदत करते मला कपड्यांच्या घड्या करण्यामध्ये. तर कपड्यांच्या घड्या करून झाल्या, त्या ठेवून दिल्या. आणि त्यानंतर इथे बघा आता मला संध्याकाळचे स्वयंपाकाची सुरुवात करायची होती. आज होता गुढीपाडवा, होळीला तसं काही बनवलं नव्हतं, गोड पदार्थ वगैरे बनवला नव्हता. तर मग म्हटलं चला आज गुढीपाडवा आहे, मराठी नवीन वर्षाची सुरुवात आजपासून होत आहे, तर म्हटलं चला आज काहीतरी गोड बनवावं. आणि आपल्याकडे गुढीपाडव्याला काही ना काही गोड बनवतच असते. आमच्याकडे गुढी उभारत नाही. मी इकडे पुण्याला आले ना तेव्हापासून बघते इकडे गुढी उभारताना, पण आमच्याकडे आमच्या गावाला गुढी उभारत नाही. तर आज होता गुढीपाडवा, तर गुढीपाडव्यानिमित्त बनवणार होते gulabjamun. तशी पुरणपोळी वगैरे आपण बनवतो, पण तो घाट घाल घालायला खूपच अवघड होते. पुरणपोळी काही सोपी नाही आहे बनवायला, खायला जितकी सोपी वाटते, एकदम गोड वाटते, तेवढी ते बनवायला सोपी आहे नाही. आणि मुलं असेल लहान लहान आणि ते गडबड करत असेल तर मग नाहीच नाही. तर म्हणून म्हटलं साधा सोपा स्वयंपाक करावा, म्हणजे सो सोपा पण होणार आणि मुलंही आवडीनं खाणार. तर gulabjamun आमच्या घरामध्ये सगळ्यांना आवडते आणि मिस्टरांना तर खूपच खूप आवडते. तर गु होळीला ना gulabjamun बनवायचं ठरवलं होतं, पण ते त्या दिवशी होता अद्विकचा बड्डे, तर मग त्या दिवशी gulabjamun बनवायचं कॅन्सल केलं. मग म्हटलं की चला ते पॉकेट होतंच घरी, तर मग म्हटलं गुढीपाडव्याला बनवूया. तर इकडे ना साखरेचा पाक मी बनवायला ठेवून दिला आहे. अंदाजाने साखर घेतली, त्याच्यात पाणी टाकलं आणि ते उकडायला ठेवून दिलं साखरेचा पाक. इकडे गुलाबजामुनचं जे पीठ होतं ते भिजवून घेतलं आणि नेहमी नेहमी दुधाने भिजवत असते, पण आज माझ्याकडे दूध नव्हतं आणि मी तसं दूध आणायला पण गेले नाही. म्हटलं पाण्यानेच भिजवा, बघूया यावेळेने टेस्ट कशी लागते गुलाबजामुनची. तर म्हणून मग पाण्यानेच भिजवलं आणि सोबत मग विलायची होती जी कुटायची होती, कारण तर पाकामध्ये टाकायला, तर विलायची इथे मी कुटून घेत आहे.
तसं खोबरा किस पण मला आवडतो याच्यामध्ये gulabjamunमध्ये, तर तो नंतर टाकणार होते gulabjamun श वगैरे पाकामध्ये टाकल्यानंतर. तर म्हटलं आता पाक गरम गरम आहे, झालाच होता पाक, तर मग म्हटलं त्याला त्याच्यात विलायची टाकून दिली आणि जे साल होते ना विलायचीचे ते ना मी चहाच्या पावडरच्या डब्यामध्ये ठेवून दिले. म्हणजे चहा जेव्हा आपण बनवतो तेव्हा चहा पावडर टाकतो तेव्हा मग ते दोन तीन विलायचीचे साल जे आहे ते टाकले की चहाला टेस्ट खूप छान लागते. असो, तर इथे gulabjamunचं जे पीठ मस्त भिजवलं होतं, नरम मऊ मऊ भिजवलं होतं, तर त्याच्या त्याचे आता gulabjamun बनवून घेत आहे. सोबतच कढईमध्ये तेलसुद्धा गरम करायला ठेवलं होतं gulabjamun तळायला. तेल गरम होईपर्यंत जेवढे gulabjamun होणार तेवढे बनवूया आणि मग तेल गरम झालं की ते तळायला घेऊया. म्हणून इथे मग ना जेवढं जेवढे gulabjamun झाले होते तेल गरम झाल्यानंतर ते सगळे टाकून दिले आणि ते इथे बघा ते चांगले शिजवून घेत आहे, म्हणजे चांगले तळून घेत आहे, लालसर असे चांगले तळून घेते. आणि पाकामध्ये टाकल्यानंतर ना त्याचा थोडासा कलर चेंज होतो, मग ते आतून शिजले पण पाहिजे म्हणून थोडेसे असे जास्त ब्राऊनमध्ये तळून घेत असते. तर इथे ना पहिली बॅच जी gulabjamunची टाकली होती ती चांगली तळून झाली आणि अशाच पद्धतीने सगळे gulabjamun तळून घेतले. तोपर्यंत पाक पण मीडियम गरम होता, म्हणजे एकदम गरम नाही एकदम थंडा पण नाही, मीडियम गरम होता. तर मग म्हटलं चला आता त्याच्यामध्ये gulabjamun टाकून देऊ, म्हणजे ते आता ना पूर्ण स्वयंपाक होईपर्यंत जेवणाच्या टायमापर्यंत ते चांगले मुरून जाणार. तर म्हणून ते सगळे gulabjamun टाकून दिले आणि ना ते झाकण जे आहे ते ठेवून दिलं त्याच्यावरती. आणि मग आता बाकीचा स्वयंपाक करायला सुरुवात केली. कुकरमध्ये भात लावून दिला, वरण वगैरे लावण्याची गरज नव्हती कारण आज मी पातळ भाजी करणार होते भरल्या वांग्याची, म्हणून मग म्हटलं की चला आता फक्त भात लावावा कुकरमध्ये, तर भात लावून दिला. सोबत मग आता इकडे भाजी करायची होती भरल्या वांग्याची, तर त्याच्यासाठी वाटण लागणार होतं. तर मग कांदा खोबरं हे कट करून घेतलं आणि ते चांगलं भाजून घेतलं. आधी कांदा भाजून घेतला, त्यानंतर खोबरं टाकून दिलं आणि खोबरंसुद्धा भाजून घेतलं. त्यानंतर ना मग थोडेसे धने भाजून घेतले, धनिया पावडर नव्हता माझ्याकडे, तर मग म्हटलं चला त्याच्यात त्याच कढईमध्ये थोडेसे धने भाजून घ्यावे, तर धने पण भाजून घेतले. आणि वाटणासाठी जे काही साहित्य लागते ते सगळं तयार होतं. आणि मग जे भरले वांगे बनवायचे होते त्याच्यासाठी वांगे पण लागणार होते, तर मग म्हटलं की चला वांगे कट करून घ्यावे. वांग्यांच्या वरती जे देठ असतं ना हिरवं, त्याला काटे होते ते काढून घेतले आणि वांगे चांगले कट करून घेतले. कधी कधी वांग्यांमध्ये किडा असतो तर मग चांगलं नीट बघून कट करावे लागतात, नाहीतर पोटामध्ये किडेच जायचे. म्हणून मग चांगलं चांगले नीट बघून बघून ते वांगे कट करून घेतले आणि अशा पद्धतीने सगळे वांगे कट करून घेतले. माझ्या आजूबाजूला माझे मुलं आहेत, ते खेळत आहेत, त्यांच्या खेळण्याचा आवाज, त्यांचा आवाज येऊ शकतो, थोडंसं इग्नोर करा. तर जे वाटणं ज्या वाटणासाठी मी साहित्य भाजून घेतलं होतं ना ते सगळं वाटण त्या वाटून घेतलं आणि त्यानंतर आता भाजी फोडणी द्यायला घेतली. एकदा gulabjamun परत फिरवून घेतले, पाकामध्ये चांगले मिक्स करून घेतले आणि त्यानंतर इथे जे वाटण वाटलं होतं भाजीसाठी ते सगळं कढईमध्ये टाकून दिलं. मसाला चांगला तेलामध्ये झाल्यानंतर त्याच्यात तिखट, मीठ, हळद, मसाला वगैरे सगळं टाकून दिलं आणि त्यानंतर वांगी इथे टाकून देते. मी नेहमीच वा भरल्या वांग्याची भाजी बऱ्याचदा शेअर केलेली आहे, तर म्हटलं आता नको शेअर करायला तेच तेच, म्हणून मग शेअर नाही केलं.
सरळ वांग्याची भाजी फोडणी देऊन दिली. तर वांग्याची भाजी फोडणी देऊन दिली, ते झाकून शिजायला ठेवून दिली. आणि इकडे बघा अद्विकचं चालू होतं, फोन करणं चालू होतं, गंमत गंमत रिमोट घेतला आणि आजी आणि आजोबांना फोन केला की झालं का जेवण, असा तो आपला आपला म्हणत होता त्याच्या भाषेमध्ये. तर थोडंसं मला शूट करता आलं तेवढं शूट केलं आणि तुमच्यासोबत शेअर केलं. त्यानंतर परत स्वयंपाकाला लागले. भाजी तर श फोडणी देऊन ती शिजायला ठेवून दिली होती बाजूला आणि आता करणार होती कढी. कढीसाठी मी नेहमी ताक वापरते, पण यावेळी दही वापरत आहे, कारण दोन तीन दिवसाच्या आधी मिस्टरांनी दही आणलं होतं खाण्यासाठी, मग थोडंसं खाऊन झालं आणि बाकीचं होतं उरलेलं, तर म्हटलं नको ताक आणायला, दही आहे ना तर मग दह्याचीच कढी करूया. तर दही चांगलं मिक्स करून घेतलं, पाणी टाकू टाकू चांगलं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर ना स मग कढी फोडणी द्यायची होती. तर आता भाजी फोडणी दिली होती, ती तेलामध्ये अर्धी जास्त चांगली शिजले होते वांगे, मग त्यातनं गरम पाणी केलं होतं मी भाजीमध्ये टाकायला, तर ते भाजीमध्ये गरम पाणी जे आहे ते टाकून दिलं आणि ते रसा तयार करून भाजी उकडायला एका बाजूने ठेवून दिली आणि दुसरीकडे ना कढी फोडणी देत आहे. कढीमध्ये जिरं मोहरी टाकून दिली, कढीपत्ता, लसूण, जिरं आणि मिरची असं सगळं टाकून ना कढी मी फोडणी देत असते आणि तशीच फोडणी दिली. आणि त्यानंतर थोडंसं ह थोडीशी हळद आणि मीठ टाकून जे दही पातळ केलं होतं मी पाणी टाकून ते सगळे टाकून दिलं आणि ते कढी फोडणी देऊन झाली. थोडा वेळ कढी चांगली गरम होऊ दिली, उकडू नाही द्यायची कारण ते याला बेसन पीठ लावलेलं नव्हतं ना, तर मग थोडा वेळ गरम होऊ दिली. गरम झाल्यानंतर कढीची गॅस जी आहे ती बंद करून दिली आणि जी कोथिंबीर कट करून ठेवली होती ती टाकून दिली. अशा प्रकारे इथे ना कढी तयार आहे. कढी फोडणी देऊन झाली. आता ही पण कढी झाकून ठेवून दिली आणि सोबतच ना गॅस ओट्यावरती थोडासा राडा दिसत होता, म्हणजे आपण स्वयंपाक करताना काही ना काही पडतं, तर मग ते सगळं क्लीन करून घेतलं आणि पुढं पुढचा स्वयंपाक बाकी होता, तर जास्त काही स्वयंपाक करायचा नव्हता, फक्त चपात्या करायच्या बाकी होत्या. तर इथे भाजी पण झाली होती, तर भाजीमध्ये सुद्धा कोथिंबीर टाकून दिली आणि भाजी ते बनून तयार आहे. तर आता फक्त चपात्या करायच्या बाकी होत्या, म्हणून मग चपात्यांचं पहिले पीठ भिजवून घेतलं आणि त्यानंतर बघा इथे चपात्या करत आहेत, तर माझ्या बांगड्या ज्या आहेत ते पुढं पुढे येत होत्या, पुन्हा त्यांना मागे करत करत पीठ जे आहे ते थोड्या वेळाच्या आधी मळून ठेवलं होतं, तर परत एकदा मळून घेतलं आणि त्यानंतर मग चपात्या करायला घेतल्या. तर आज ना चपात्या गोलच करणार होते, कोणत्या त्रिकोणी किंवा चौकोनी अशा चपात्या नव्हत्या करणार. तेलाच्या चपात्या मी नेहमीच करते, पण म्हटलं गोलच चपात्या कराव्या साध्या. आणि उन्हाळा आहे, तुम्हाला माहीतच आहे गरमी कशी होते, तर किचन म्हटलं की मग आपण कशाही पद्धतीने तुम्ही काम करा, तिथे गरमी होणारच. म्हणून मग बघा इथे मस्त गरमी पण होत होती आणि च गॅसजवळ तर अजूनच जास्त गरमी होते. असं वाटत होतं इथून कधी होते माझं काम आणि मी कधी इथून पडते <laughs> असं वाटत होतं. तर चपात्या वगैरे करून झाल्या, थोडासा गॅस ओटा आवरून घेतला. भांडी वगैरे भरपूर पडली होती आणि आज ना पाणी पाण्याचा खूप प्रॉब्लेम होता. आज दिवसभरापासून पाणीच नाही आमच्या बिल्डिंगमध्ये, काहीतरी प्रॉब्लेम झाला होता मोटरचा, त्याच्यामुळे. तर मग भांडी घासायलासुद्धा पाणी नव्हतं. मग म्हटलं आता भांडी जशी त्या तशी ठेवून दिली आणि त्यानंतर ना अद्विकला इथे मी भरवत आहे. गोड पदार्थ जर मुलांना आधी खायला दिले ना तर मग ते तिखट पदार्थ खात नाही, म्हणून मग पहिले त्याला जेवण चारलं आणि त्यानंतर मग आम्ही जेव्हा सोब आम्ही जेवण करणार तेव्हा तो gulabjamun वगैरे सोबत खाणार, म्हणून मग त्याला gulabjamun वगैरे लगेच दिले नाही.
भांडी जी काही घासायची होती स्वयंपाकानंतरची इथे मी घासून घेतली आणि पाणी नव्हतं तुम्हाला सांगितलंच, तर थोडंसं पाणी मी एका टपामध्ये घेतलं आणि त्यातच भांडी घासून धुवून घेतली. आणि मग इथे बघा मिस्टर आले, तर मग आता भाजी पण गरम करून घेतली आणि कढी पण गरम करून घेतली, कारण तर ते येईपर्यंत बऱ्यापैकी थंड झालं होतं जेवण. गुलाबजामुनसुद्धा चांगले मुरले होते. आणि इथे बघा मी मस्त जेवणाची तयारी करते. तितक्यात मिस्टर आले, काय काय बनवलं ते चेक करते. कढी त्यांच्या आवडीची आहे, gulabjamun बघून बघा ते कसं त्यांचं तोंड झालं, इतका आनंद झाला की काही विचारू नका. दोनदा उघडून बघितलं gulabjamun किती आहे आणि gulabjamun बनवले ते बघितलं. भरल्या वांग्याची भाजी सगळ्यांच्या आवडीची आहे. जास्त अजून स्वयंपाक केला नाही, पापड तळले असते किंवा भजी वगैरे केली असती किंवा वडे केले असते ना, तर मुलांनी तेच खाल्ले असते. बाकीचं जेवण तसेच्या तसंच राहिलं असतं, म्हणून मग बाकीच्या स्वयंपाकातच पडले नाही. आणि जे जे संपलं पण पाहिजे, आपण एवढं स्वयंपाक करतो म्हटल्यावर स्व संपलं पण पाहिजे, म्हणून मग खूप कमी म्हणजे मोजकेच पदार्थ केले आणि आम्ही इथे जेवण करायला बसलो. बघा शिवा तुम्हाला सांगितलंच अद्विक gulabjamun खाणार म्हणून म्हटलं जेवण करताना त्याला खायला द्यावे, त्याच्या आधी मी त्याला भरवलं. मी जेवण करताना gulabjamun खाल्लेच नाही, मला एक तर तिखटच पाहिजे नाही तर मग गोडच पाहिजे. आधी जेवण करून घेतलं आणि जेवण झाल्यानंतर gulabjamun खाऊन घेतले आणि त्यानंतर मग गॅस होता आणि गॅस चांगला आवरून घेतला. आधी ती भांडी स्वयंपाकानंतरची घासून ठेवली होती, पण जेवणानंतरची भांडी घासल्यानंतर धुवायला पाणी नव्हतं, म्हणून मग भांडी बेसिंगमध्ये जशीच्या तशी ठेवून दिली आणि गॅस ओटा गॅस चांगला पुसून घेतला. नेहमी जेव्हाही साडी नेसून काम करायचं म्हटलं की इतकं अवघड वाटायचं की आधीच द धाप लागायची, पण आज ना साडी नेसून सगळे कामं केले पण काहीच वाटलं नाही. चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.